वार्षिक स्नेहसंमेलन जल्लोषात साजरे. नंदूर येथील विराज प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरे करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री प्रशांत मदने सर, संस्थापक अध्यक्ष, फिनिक्स इंग्लिश मीडियम स्कूल, मोहोळ हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्री काशीनाथ कांबरे, सरपंच, सौ तेजश्री संजय गायकवाड, सरपंच मनगुळी, श्री विजय राठोड, सरपंच वडकबाळ, श्री धर्मराज खडाखडे, पोलीस पाटील वांगी, श्री प्रवीण राठोड, पोलीस पाटील बसवनगर, श्री अप्पाराव गावडे, चेअरमन, सोसायटी नंदूर, सौ आयेशा तांडुरे, पालक माता प्रतिनिधी, श्री शफीक शेख, ग्रामपंचायत सदस्य वांगी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले व विद्येची देवता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आयडियल टीचर म्हणून ऐश्वर्या बाबूराव आंबोडे यांचा ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. तसेच आदर्श विद्यार्थिनी म्हणून नाझमीन कबीर तांडुरे, आदर्श विद्यार्थी म्हणून शिवराज चंद्रकांत पुजारी, तर गुणवंत विद्यार्थी म्हणून कुमारी राज्यलक्ष्मी श्रीकांत कापसे हिचा मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेशाच्या गीताने करण्यात आली. त्यानंतर कोळी गीत, मराठी, हिंदी व तेलुगू भाषेतील तसेच सामाजिक संदेश देणाऱ्या गीतांवर चिमुकल्यांनी सादर केलेल्या नृत्यांनी उपस्थितांची मने जिंकली. या सादरीकरणामुळे पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने कार्यक्रमाकडे आकर्षित झाले. या कार्यक्रमास महिलांची लक्षणीय उपस्थिती लाभली असून त्यांच्या सहभागामुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या आंबोळे मॅडम, स्वामी मॅडम व राजपूत मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेच्या आधारस्तंभ सौ राणी बचुटे मॅडम यांनी केले.
चैत पुनवेची रात आज आली वरात, धड धड काळजात माझ्या माईना, कधीच नाही भरवसा तोल राईना.